हाय फ्रेंड्स, मी सध्या आहे कामशेत स्टेशनला. 2 दिवस झाले मावळात खूप पाऊस पडतोय. स्टेशनच्याच मागच्या साईडला इंद्रायणी नदी वाहत आहे. इंद्रायणी नदीला भरपूर पाणी आलं आहे, तर त्याचा व्लॉग मी आज सेंड करत आहे. हा आमचा रोजचा स्कूलचा ग्रुप आहे टीचर्सचा. आम्ही सोबत येतो जातो. आम्ही रोज 2:45ला स्कूलमधनं सुटतो आणि
3-5.
3:05च्या लोकलने आम्ही जातो.
आणि येताना अशी पिशवी भरून भाजी आणतो मंगळवारची.
मंगळवारच्या दिवशी कामशेतचा बाजार असतो, मग भाजी वगैरे घेण्यासाठी टीचर जातात. टीचर आज धनश्री मॅम भाजी घेऊन आलेले आहेत,
बाकीच्यांना वेळच नाही भेटला.
प्रिन्सिपल मॅम सुद्धा भाजी घेऊन आले आहेत आणि आम्ही लोकलसाठी धावत धावत आलो. आमचा लोकलचा रोजचा जाण्या येण्याचा ग्रुप आहे.
हाय, आज कामशेत येथे खूपच पाऊस पडलेला आहे.
नदी
नदीचं पाणी खूप
नदी पूर्ण
पूर्ण भरलेली दिसतीये.
भरलेलं आहे.
भरलेली आहे.
आपण पाहू शकता भरपूर पाणी वाढलं आहे, भरपूर. सगळे लोक लोकलची वाट पाहत आहेत.
साईड.
हा, आम्ही कामशेत स्टेशनला लोकलची वाट पाहत आहोत आणि आली काय तर मालगाडी, म्हणजे आणखीन मालगाडी जाईपर्यंत वेट करा, त्याच्यानंतर लोकल किती वाजता येईल ते सांगू शकत नाही. काल तर आमची लोकल अर्धा तास लेट होती.
ठीक है, नया मॉडर्न वाला है शायद.
वो होगा फ्यूल, होगा फ्यूल उसमें.
फ्यूल नहीं है, इलेक्ट्रिक है, देख ना ऊपर से फ्यूल नहीं है.
आता रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे.
आता क्या है? मेरी भाजी.
तर ते पोळे
नदीचं पाणी खूप वाढलंय, पूर्ण शेतांमध्ये पाणी गेलंय. मला एक मिनिट, नदीचं पाणी पूर्णपणे शेतांच्यात गेलं आहे आणि पावसाला परत सुरुवात झाली आहे. आता आम्ही छत्र्या उघडून स्टेशनवर उभं राहतो. बारवे मॅम ह्या आमच्या सगळ्यात सिनियर टीचर, then आमच्या प्रिन्सिपल मॅम, ह्या आमच्या कोऑर्डिनेटर मॅम, सेकंडच्या टीचर, सेकंड स्टँडर्डच्या, आणि हे आमचे विद्यार्थिनी. पाणी भरपूर वाढलंय आणि स्पीडमध्ये वाहत आहे पाणी.
नहीं क्या सर को ये सब सर बोलेंगे तो हम देंगे ना.
कामशेत स्टेशनच्या बरोबर मागच्या साईडने इंद्रायणी नदी वाहते. लोकलमध्ये बसून निघलो आहोत. ओ हो, पूर्णपणे शेतामध्ये पाणी गेलं, पूर्णपणे शेतांमध्ये पाणी गेले. कसला प्रवाह दिसतोय मोठा.
बघा कुठं गेलंय, नाल्यात पाणी गेले. बघा आता हे पाणी.
कळतंय का काय मध्ये सायंकाळ?
हाताची भात लागवड झालेली आहे शेतांमध्ये.